शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या विकास निधीतून मौजे हगलूर, तालुका उत्तर सोलापूर येथे ग्रामपंचायत कार्यालय परिसरात पेव्हर ब्लॉक घालण्याचा शुभारंभ अमोल बापू शिंदे तसंच गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सरपंच संगीताताई बेळ्ळे, कुमारजी बेळ्ळे, उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे, राजकुमार शिंदे, राम साठे, शशी शिंदे, शरद काटे यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना नेहमीच ग्रामीण भागातील जनतेसाठी धडाडीने कार्य करत आहे. यापुढेही उत्तर सोलापुरातील कोणत्याही भागातील काम आपण करण्यास सक्षम आहोत, असं प्रतिपादन अमोल बापू शिंदे यांनी यावेळी केलं.
तर यामध्ये लोकहिताकरता जे काही विकास निधी दिला होता, त्या पेवर ब्लॉकच्या उद्घाटन प्रसंगी आज आपण उपस्थित राहू शकलो. आणि राजाभाऊचा वाढदिवस साजरा करताना या गावातील ज्या ज्या मुलांना त्या देश सेवा करण्याकरता पोलीस भरतीमध्ये भरती झाली असतील, PSI म्हणून झाले, आरोग्य खात्यामध्ये आपल्या बहिणीची निवड झाली आहे. खऱ्या अर्थानं या देशाचा प्रत्येक नागरिक सगळे जाऊन सीमेवर लढू शकत नाही, पण देशात राहून सुद्धा देश सेवा करता येते. मग हा आपल्या ग्रामीण भागातला शेतकरी हा सुद्धा देशभक्ती करतोय असं मी समजतो, कारण काय देशातल्या नागरिकांना अन्न पिकवून लोकांपर्यंत पोहोचवणं ही पण या देशाची सेवाच आहे. त्याच पद्धतीनं आपण या हे सगळे एकदम आमचे युवक खऱ्या अर्थाने देशाचं भवितव्य आहे, असे जे आज त्यांनी व्रत घेतलं देशसेवेचं, त्यांनी नक्की त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगली देशसेवा, एक चांगला नागरिक म्हणून समाजाला घडवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या हातनं होईल. तुम्हाला आता खूप इथून पुढे संधी येतील, दोन पैसे कमवायचे येतील, तुम्ही या मार्गाने सगळ्या गोष्टी करतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या गरिबीतून आलात, ज्या लोकांतून आलात त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही हे सर्व हातात घेतले. त्याच्यामुळे तुमचा मूळ उद्देश कधीही घडवू नका आणि तुमचा जो उद्देश आहे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचा, या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडनं काम होईल अशी अपेक्षा करतो. तुम्ही बघितलं असेल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, ज्या पद्धतीने अहोरात्र लोकसेवेसाठी लोकांच्या कामाकरता ही त्या माणसाची मदत करण्यासाठी अहोरात्र काम करत असतात. ज्यावेळेस सोलापूर ग्रामीणसाठी मला 2 कोटी रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी दिला आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त निधी उत्तर तालुक्याला देण्याचं काम केलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.